तर बिडू लोक, कसं आहे तुम्ही? मी आहे एम एच गेमर आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं फ्री फायर मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बिडू लोक, इथं माझी लँडिंग थोडी उशिराच झाली, त्यात वरच्या साईडला आधीपासून दोन तीन स्क्वॉड उतरलेली. इथं तुमच्या भावाला भेटली एमपी फाय. आता एमपी फाय घेऊन मी चालू बंद्यांची पेटी बनवायसाठी. पुढच्या साईडला मला एक बंदा दिसलाय, ती बंदा दुसऱ्या बंद्याला माराय त्याच्या पाठीमागे चाललाय आणि मी त्याला मारायसाठी त्याच्या पाठीमागे चाललोय. इथं माझ्याकडे शॉर्ट रेंजची गन असल्यामुळं पुढच्या बंद्याला काही डॅमेज बसत नाही. आता आपल्या गन मधल्या पण गोळ्या संपल्या, आपल्याला इथं ऑग भेटली, ऑगने त्या बंद्याला तुडवला. इथं मला अजून एक बंदा दिसलेला, ती बंदा वरच्या साईडला पळत गेलाय. मग त्या बंद्याला मारायला मी त्याच्या पाठीमागे वरती आलो, तेवढ्यात ती बंदा माझ्या पुढे प्रकट झाला. इथं आमच्या दोघांचं झंगाट पकाट चालू होणारच होतं, तेवढ्यात इथं तिसरा बंदा पण टपकला. आता त्या बंद्याला मी सतराशे साठ गोळ्या मारल्या, पण त्यातली एक पण गोळी त्याला कनेक्ट झाली नाही. तेवढ्यात त्यांनी मला बदकवलं आणि माझी हेल्थ डायरेक्ट चाळीस वरच आली. आता माझ्याकडे इथं हिरवा गोळा होता, ती हिरवा गोळा फोडून माझी हेल्थ रिकव्हरीला चालू झाली. आता ती बंदा मला मारायला आला होता, पण ती इथून कुठं गायब झाला काय माहिती. आता पुढं पण दिसत नाही आणि मागं पण दिसत नाही. इथं मला वाटलं ती बंदा माझ्या पुढच्या साईडला लपून बसला असेल, म्हणून मी पुढच्या साईडला आलो, तेवढ्यात ती बंदा माझ्या पाठीमागून आला. मग त्याला इथंच डोसळला. आता ह्याची पीटी लूट करत होतो, तेवढ्यात पीकच्या छतावरून अजून एक बंदा मला मारायला लागला. मग इथं मागं सरकून त्याला ऑकचं दोन तीन टोलं टाकलं, तेवढ्यात ती बंदा मागं सरकला. मग मी त्या बंद्याला मारायला पाठीमागच्या साईडला आलो आणि जसा वरती दिसला त्याला तिथं डोसळला आणि खाली पाडला. मग त्या बंद्याला क्लिअर कराय मी ह्या पीकच्या छतावर आलो. मग वरती आल्यानंतर ही निळा जामून फोडला, तेवढ्यात बाहेरच्या साईडला अजून एक बंदा दिसला, मग त्याला डायरेक्ट हेडशॉट दिला. मी आलेलो ह्या बंद्याला क्लिअर करायला, पण त्या बंद्याने इथं आधीपासूनच जीव सोडून दिला होता. आता क्लॉक टावरचा आपण चार पाच छाटूर मटूर किल करून टाकल्या ते. आता एका बंद्याला मी हिटलीच केलाय, ती बंदा होता ह्या फॅक्टरीवरती. मग त्याला मारायसाठी आपण ह्या गाडीत बसून वांग वांग करत चालू फॅक्टरीवरती. आता इथं एक बंदा आहे का दोन तीन बंद आहे तर काय माहिती, आपण एका बंद्याला तर हिटलीच केला होता. तेवढ्यात ती बंदा मला पुढच्या साईडला पळताना दिसला. मी त्याच्या अंगावर गाडी घालणार होतो, तेवढ्यात ती बाहेरच्या साईडला पळून गेला. मग ह्या गाडीतनं खाली उतरलो आणि त्याला मागून डॅमेज द्यायला चालू केलं आणि शेवटी त्याला इथं नॉकआउट केला. आता इथं मी ज्या बंद्याला नॉकआउट केलंय ती बंदा मागाशी मशनीपाशी होता. मला वाटतं त्यांनी बहुतेक त्याच्या टीममेटला पण इथं रिवाय केला असेल. मग मी इथं छानबीन करायला चालू केली. मला वाटलं इकडल्या साईडला बंद असतील, पण इकडल्या साईडला बंद नव्हतं. तेवढ्यात माझं फॅक्टरीच्या वरती लक्ष गेलं आणि तिथं ग्लूवॉल लागलेलं दिसलं. तेवढ्यात इथं मला एका बंद्याने बघितलेलं होतं आणि त्या बंद्याने मला वरून चोपाय चालू केलं. आता इथं वरती किती बंद आहे ती तर काय सांगता यायचं नाही, कारण का इकडल्या साईडला ग्लूवॉल लागलं ते आणि पलीकडे एक दुसराच बंद आहे. आता ह्या बंद्याला मी स्कोप काढून मारायला लागलो होतो, तेवढ्यात ह्या टाकीवरचा दुसराच बंदा मला मारायला लागला. मग त्याला इथं डाऊन करून टाकला. आता ज्या बंद्याला मी नॉकआउट केलेलं होतं त्याला क्लिअर करावं म्हणलं, तेवढ्यात त्यांनी इथं खाली डुबकी मारली. मग मी पलीकडल्या साईडने ह्या फॅक्टरीच्या आतमध्ये आलो आणि ह्या पांढऱ्या भुत्याला फोडून त्याच्या बसली लूट वगैरे घेतली. आता इथली लूट वगैरे करून मी पुढे चाललोच होतो, तेवढ्यात मला इथं अजून एक बंदा दिसला. इथं त्यांनी मला बघितलेलं होतं, तेवढ्यात त्यांनी माझ्या अंगावर हिरवा पानसट बॉम्ब फेकला. आता इथं माझ्याकडे पांढरा नवीनच विषय होता, ती बंदा माझ्या अंगावर फेकाय बघतोय, मी त्याच्या अंगावर फेकाय बघतोय, पण त्याचा नेम चुकला आणि आपला नेम बसला. आता त्या बंद्याला इथं साठ सत्तरचा डॅमेज बसलेलं होतं, तेवढ्यात ती बाहेरच्या साईडला पळून गेला. मग मी त्याच्या पाठीमागे पळत सुटलो. मी त्याला मारायसाठी इथं आलो, पण इकडल्या आरसीएल कडनं दुसरंच बंद आलं होतं. आता तिकडल्या साईडला झोन आलेला होता, त्यामुळे तिकडलं सगळं बंद झोन कडे इकडल्या साईडला यायला लागलं होतं. मगाचा बंद ह्या ग्लुवालच्या पाठीमागे इथं होता, मग त्याला इथं नॉकआउट केला. तर भावांनो इथं पाच सहा बंद वेगळ्या वेगळ्या स्क्वॉडचे यायला लागले ते, कारण का झोन पलीकडल्या साईडने इकडल्या साईडला यायला लागलाय.
तेवढ्यात इथे एक गाडीवाला मॅन आलाय, त्या मॅनला मारायसाठी मी त्याच्या मागे पळत सुटलो. तेवढ्यात ही गाडीवाला मॅन इथून वर पळत चाललेला होता, मग त्याला तिथंच कुचलला. इथं कोणतर मला मागून उचलाय बघत होतं, त्यांनी माझी एचपी डाऊन केली. माझ्या मागे एक शिडी, त्या शिडीच्या वरच्या लोखंडावरती एक बंदा कॅम्प करत बसलाय. तेवढ्यात त्यांनी खाली उडी मारली आणि ती उडी मारताना मी त्याला चोपला. मग मी त्याला मारायसाठी त्याच्या जवळ गेलो, पण ती आधीपासूनच इथं पालथा पडलेला होता. मग त्याला इथं क्लिअर करून घेतला. ह्या लोखंडावरती अजून एक बंदा कॅम्प करत होता, ती मला पलीकडल्या साईडला पडताना दिसला. मग मी त्याला माराय बघितलं, तेवढ्यात ती लोखंडाच्या पाठीमागे लपून बसला. आता इकडल्या साईडनं झोन आलाय, मला वाटतं ती बंदा शंभर टक्के झोन मध्ये मरल. इथं माझ्या बॅगीत लक्ष गेलं आणि मला ही पांढरं ब्लेड सारखं काहीतरी दिसलं. मग त्याच्या अंगावर सोडलं, त्याला इथं साठचं डॅमेज बसलं, पण तरी पण ती गडी काय झोनच्या डॅमेजने नॉकआउट झाला नाही. मग त्याला इथं अजून थोडं डॅमेज दिलं, तेवढ्यात त्यांनी ग्लुवालचा कव्हर घेतला. मग अजून तसलं पांढरं त्याच्या अंगावर सोडलं, तेव्हा ती नॉकआउट इथं पडला. आता त्याला इथं नॉकआउट केलेलं होतं. आता मी चालू इथून झोनच्या आतमध्ये. आता आत आल्यानंतर ह्या बॉक्सच्या पाठीमागं मला अजून एक बंदा दिसतो, मी त्याच्या अंगावर इथं लॉन्चर सोडतो. तेवढ्यात ती गडी तिथून मागं सरकतो आणि त्या खांबाच्या पाठीमागं लपून बसतो. आता या बंद्याला मी चाळीस पन्नासचं चांगलंच डॅमेज दिलेलं होतं. मग मी कचकून इथं रश घेतलं. जसं मी इथं रश घेतलं, ती वाघ आपल्याला मारायच्या तयारीत होता. मग मी त्याला इथं पालथा केला. तेवढ्यात ती इथं सुई लावून रिवाय झाला. मग त्याला अजून एकदा पालथा केला. मग शेवटी त्याच्या आत्म्याला मी शांती देऊन मी त्याच्या टीममेट कडे त्याला पार्सल केलं. मग तिथून मी गाडी घेऊन वांग वांग करत चाललो ह्या क्लॉक टॉवर वरती, कारण का शेवटचा झोन इथंच येणार होता. इथं आल्यानंतर ह्या घराच्या पायऱ्यांवरती ग्लुवाल लागलेलं दिसलं, म्हणजे ह्या घरात शंभर टक्के बंद आहेत. मग मी ह्या घराच्या पाठीमागच्या साईडला आलो आणि इथं दोन तीन ग्लुवाल लावलं. आता इथं ग्लुवालचा जुगाड लावून ह्या घरावर मी चढणारच होतो, तेवढ्यात तिथं एक बंदा आला. तेवढ्यात ती मला मागून चोपायला लागला. मग मी त्याला मारणार होतो, तेवढ्यात ती इथून गायब झाला. तेवढ्यात तिथं मागून मला दुसराच बंदा डॅमेज द्यायला लागला. मग इथं एक मेडिकिट करून मी आज चालूच होतो, तेवढ्यात मला इथं अजून डॅमेज बसायला लागलं. मग आता आलो आणि ह्या बंदाला मुंडी शॉट देऊन उताना पाडला. मागच्या टावर मध्ये अजून एक बंदा बसलेला होता, मी त्याला इथं स्कोप काढून धुला. तेवढ्यात ह्या वरच्या घरातली बंद मला मारायसाठी इथं खाली उतरलेली होती. मग त्यांना माराय मी ह्या घरातनं बाहेर निघलो, तेवढ्यात त्यांनी मला इथं जाम धुया चालू केलं. मग मी इथं चारी साईडनी ग्लुवालचा कव्हर घेतला आणि आत मेडिकिट करायला लागलो. मग मी इथं मेडिकिट करून मी आपली एचपी फुल केली. तेवढ्यात ती बंद इथं ग्लुवाल तोडायला लागलं होतं. मग मी तिथून कल्टी मारली आणि ह्या घराच्या शिडीहून ह्या छतावर आलो. इथं झोन पण आलेला होता. तेवढ्यात मला बाहेरच्या साईडला एक बंदा दिसला. मग मी इथं उडी मारून एका बंद्याला डाऊन केलं. तेवढ्यात त्याच्या टीममेटने माझी मागून पिटी पाडली.